साऊथचा किंग म्हणून प्रसिद्ध असलेला nagarjuna ज्या व्यक्तीला भेटलाय त्यावरून त्याचं कौतुक होत आहे. पण काही दिवसांपूर्वी याच व्यक्तीमुळे nagarjuna ट्रोल झाला होता. विमानतळावर एका चाहत्याच्या भेटीवेळी नागार्जुनच्या बॉडीगार्डने दिव्यांग व्यक्तीला धक्का मारला होता. त्यावेळी नागार्जुननेही घडलेल्या प्रकाराकडे लक्ष दिलं नव्हतं. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर nagarjuna ट्रोल झाला होता. त्यानंतर त्याने सोशल मीडियावरून त्या व्यक्तीची माफी देखील मागितली होती. आता नागार्जुनने mumbai विमानतळावर बॉडीगार्डने धक्का मारलेल्या दिव्यांग चाहत्याची भेट घेतली आहे. नागार्जुनने चाहत्याची गळाभेट घेतल्यानंतर त्या चाहत्याचा आनंद देखील पाहण्यासारखा होता. त्या व्यक्तीसोबत त्याने गप्पाही मारल्या. त्याचाच व्हिडिओ आता व्हायरल होतोय आणि नागार्जुनचं कौतुक होतंय.
सबको मचा है, वही मार दो सब वीडियो.
चलो अच्छा जाओ.
मैं आगे से हटाकर पूरा फोटो मैं नहीं मार पाऊंगा. मेरे कैमरे में आएगा बराबर.
महेश, महेश कैमरा के, महेश कैमरा के, महेश कैमरा के.
महेश कैमरा लो, महेश कैमरा लो. हाँ ये मारा मारा.
सर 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 इधर इधर. व्हिडिओ मार, व्हिडिओ मार, व्हिडिओ मार. ओके. अरे रे,
अरे सो स्वीट. अरे अरे अरे,
घेतला ना आता फोटो घेतला. अरे अच्छा, ओ लगे लगे लगा लगे.
ज्या बॉडीगार्डने धक्का दिला होता त्यानेही दिव्यांग व्यक्तीची भेट घेत दिलगिरी व्यक्त केली आहे आणि या वादावर अखेर पडदा टाकलाय. आधीच्या व्हायरल व्हिडिओनंतर नागार्जुनने त्या व्यक्तीला भेटावं असं बोललं जात होतं. सोशल मीडियावर लोक व्यक्त होते. अखेर नागार्जुनने त्याची भेट घेतली आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील आता व्हायरल होतोय. या व्हिडिओविषयी, या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.
लगे.